नमस्कार, मी सुनीता पटायत आपल्या happy gardeningमध्ये स्वागत करते. आज मी आपणास इंडोर गार्डनबद्दल सांगणार आहे. इंडोर गार्डनमध्ये मी आज काही बदल केलेला आहे आणि तो बदल कोणता केलेला आहे ते मी पुढे सांगणार आहे. हे पहा, हे माझे समोरच्या साईडचे गार्डन आहे आणि या साईडला मी या कुंड्या अशा ठेवून घेतलेल्या आहेत. खाली ही कोलियस ठेवलेले आहे, पुढे काही प्लांट ठेवलेले आहेत आणि नंतर ह्या हँगिंग बास्केट माझ्या बरेच दिवसापासून खाली ठेवलेल्या होत्या आणि त्या हँगिंग बास्केट आता चांगल्या आलेल्या आहेत आणि त्यामुळे मी त्या हँग केलेल्या आहेत. हे पहा, या साईडने मी हँगिंग बास्केट अशा लावलेल्या आहेत. हे पहा, किती सुंदर असे दिसत आहे. ह्या बऱ्याच दिवसापासून मला लावायच्या होत्या पण लावण्या झाले नाहीत आणि त्या आता आज लावून घेतलेल्या आहेत. आणि हे फर्न फर्न पण मी या साईडला लावलेला आहे, ठेवलेला आहे. हे पहा, हे केडेनियमचे दोन तीन प्रकार आहेत आणि हे आहे कोलियस. कोलियस पण खूप छान दिसणारे प्लांट आहे. इझी टू केअर प्लांट आहे. थोडीही केअर घेतली आणि थोड्याही उन्हात ठेवले तरी हे छान दिसणारे प्लांट आहे. हे पहा, हे पूर्ण हा भाग माझा कलरफुल फुल आहे आणि खूप छान दिसणारे हे इंडोर गार्डन आहे. आणि इंडोर गार्डनमध्ये असे छान छान प्लांट पाहण्यासाठी आपण हा व्हिडिओ पूर्ण पहा. लाईक केले नसेल तर लाईक करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हे पहा, हे आहे स्नेक प्लांट. स्नेक प्लांटला आता फुले येणे येण्यास सुरुवात होणार आहे. हे पहा, कळ्या आलेल्या आहेत आणि ही या बाजूला मी तुळशी ठेवलेल्या आहेत. आपल्या गार्डनच्या उत्तर पूर्व भागास तुळशी ठेवलेल्या शुभ असतात, त्यासाठी मी त्या साईडला तुळशी ठेवलेले आहे. हे आहे सिंगोनियम. हे काही कलरफुल प्लांट आहेत. हे आहे इजिप्शियन स्टार क्लस्टर.
आणि मी जेवढे मला नावे पाठ आहेत तेवढे सांगत आहे. हे आहे एक्झोरा. एक्झोरा प्लांट माझे खूप छान होते, पण दीपावलीच्या सुट्टीत मी गावाकडे गेले आणि त्याला पाणी देण्यात आले नाही, त्यामुळे ते खूप असे खराब झालेले आहे. मी तर म्हटलं की जात जातेच की काय, पण आले. हे पहा, हे कॅलेडियम, हे पण ह्याचे पण माझ्याकडे तीन तीन प्रकार आहेत, तीन वेगवेगळे प्रकार आहेत. हे पहा, हा एक, याचाही कलर वेगळाच आहे आणि हे दोन प्रकारचे आहेत. हे छोटे छोटे डॉट्स आहेत ह्याच्यावर आणि हे असे दोन तीन प्रकारचे खूप छान गार्डन दिसण्यासाठी हे प्लांट आपण आपल्या गार्डनमध्ये सेव्ह करा. हे आहे फर्न. फर्न दोन तीन प्रकारचे असतात. माझ्याकडे हा एकच प्रकारचा फर्न आहे. आणि हे पहा, हे गार्डन असे छान दिसते. आणि आणि हे पहा, हे मला मिळालेले आहे ॲनिव्हर्सरीचे गिफ्ट. कारण मी बरेच दिवस झाले मी म्हणत होते की हँगिंग बास्केट माझ्या तयार करायच्या आहेत आणि त्या अशा हँग करायच्या आहेत आणि त्या मला एकटीला काही शक्य नव्हते, त्यामुळे माझ्या मिस्टरांनी हे मला ॲनिव्हर्सरी गिफ्ट म्हणून दिलेले आहे. हे ह्या हँगिंग बास्केट मला अशा हँग करून दिलेले आहे. त्याला खूप अशी मेहनत लागलेली आहे. आजचा दिवस आमचा त्याच्यातच गेलेला आहे. गार्डनची केअर घेणे आणि त्याच्यात मदत करणे माझ्या मिस्टरांचा खूप मोठा हात आहे, त्यांचा मला सपोर्ट आहे, त्यामुळे मी हे गार्डनचे काम करू शकते. गार्डन माझे छोटेच आहे, पण त्याची केअर करणे फार गरजेचे असते, कारण त्याला पाणी देणे, खते टाकणे, खुरपिणे, साफसफाई करणे हे सारे कामे आपल्याला सतत करावे लागतात आणि ते सतत जर केले तर आपले गार्डन चांगले राहते, सुशोभित दिसते. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.